आपलेच सहकारी ज्यांच्यासोबत काम केलं, विशेषतः कोविड काळात तुम्ही हिरो होतात आणि मग कोविड काळात असणारे साईड हिरो हे सत्तेत जाऊन बसतात आणि तुम्ही मात्र सत्तेत सामील नाही, याची कधी खंत वाटते का?
नाही, मला असं वाटतं बेसिकली एकतर हे घडायला नको होतं. पहिलं माझं मत तर आहे की हे घडायला नकोच होतं, पण जी परिस्थिती येते त्या परिस्थितीला आपण खंबीरपणे तोंड द्यायला हवं. आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आमचे सगळे सहकारी मित्र तिकडे गेले, त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा. पण आम्ही आमच्या जागेवर का आहोत? तर मला असं वाटतं की दोन महत्त्वाचे मुद्दे मला असे वाटतात. मला पहिला मुद्दा भावनिक हा सांगितला पाहिजे की माझं आणि आदरणीय शरद पवार साहेबांचं दोन पिढ्यांचं नातं असेल असं मी म्हणेन. कारण माझे वडील कदाचित 28-29व्या वर्षी ते त्यांच्याबरोबर आमदार म्हणून निवडून गेले आणि त्याच्यानंतर ते त्यांच्याबरोबर शेवटच्या श्वासापर्यंत होते. मग ते आमदार होते, ते खासदार होते, त्यांनी कारखाने उभे केले, ते साखर संघाचे अध्यक्ष होते, वेगवेगळ्या पदांवर त्यांनी काम केलं. कदाचित त्यांनी मला तोच एक कानमंत्र दिला की साहेबांबरोबर राहिलं पाहिजे राजेश, हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. आणि शेवटी आम्हाला जशी समज आली तर आम्ही पवार साहेबांचेच विचार, पवार साहेबांचाच काम या सगळ्या गोष्टींना बरोबर घेऊन घेऊनच आम्ही मोठे झालो. आणि त्यामुळे पवार साहेबांना या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्यापासून दूर जाणं हे योग्य वाटत नाही मनाला. आणि त्यांनी या सगळ्या परिस्थितीत बोलावून घेऊन माझ्या जरा पाठीवर हात ठेवून विश्वासाने सांगितलं की राजेश, आपल्याला सगळ्यांना एकत्र राहिलं पाहिजे आणि एकत्र मिळून काम केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही सगळेच जण या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये एकत्र आहोत.